पाले सगळे त्यांना वर याय भेटत नाही रे. पाले सगळी ना ते
विकत नाही.
चालली.
जरा वर यायला मिळत नाही.
वर याय भेटत.
नमस्कार मंडळी, Gavkarच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज आपण करणार आहोत चुडयाची भाजी. ही आज माझ्या आजीला बाहेर रानामध्ये सापडली होती, तर ती आपण सगळ्यात पहिल्यांदा आहे ती स्वच्छ धुवून घेतली, तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल. मंडळी, ही जी आपण स्वच्छ केलेली चुडी आहे ती तयार करण्यासाठी साहित्य कोणतं कोणतं घेतलं ते बघूया. तर इकडे आपलं जे कांदा खोबऱ्याचं वाटण असतं ते घेतलंय, चिंचा आहे, कांदा आणि हळद, मीठ आणि आपलं तिखट आणि इतर साहित्य. तर आपण ही चुड्याची जी भाजी आहे ती कशी बनवणार आहोत ती आई आपल्याला त्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा.
मंडळी आता आपण गॅस वगैरे पेटवला आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकूया आणि ते सुद्धा चांगलं गरम व्हायला देऊया. मंडळी आता तेल वगैरे तापले आणि आता त्यामध्ये आपण लसूण टाकले. आता मंडळी यामध्ये आपण कांदा टाकूया. मंडळी कांदा आपण चांगला परतून घेतला, आता आपण त्यामध्ये हिंग टाकलाय, त्यासोबत हळद, तिखट आणि थोडासा किचन किंग मसाला टाकणार आहोत आपण. आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घेणार आहोत. मंडळी आता यामध्ये आपण जे कांदा खोबऱ्याचं वाटण करतो ते टाकणार आहोत आणि ते सुद्धा चांगलं मिक्स करून घेणार आहोत. त्यासोबत आपण जे चिंच घेतले ते सुद्धा टाकणार आहोत. हे सर्व मिक्स करून घेऊया मसाला वगैरे.
आता हे सर्व मिक्स तर झालं आहे. आता यामध्ये आपण ती चुडी का साफ करून घेतली होती ती टाकणार आहोत, कारण याला माती वगैरे असते. ते आपण सगळं स्वच्छ धुवून घेतले पाण्यामध्ये. तुम्ही या व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलं असेलच. तर आता हे सर्व आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत चांगल्या प्रकारे. म्हणजे आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि याला थोडा वेळ शिजायला देऊया. म्हणजे मीठ वगैरे चांगलं मिक्स करून झाले आणि आता आपण याला वाफेवरती दहा मिनटं शिजायला ठेवूया. त्यानंतर बघूया आपली भाजी कशा प्रकारे तयार होते ती. मंडळी, आता जी आपली भाजी आहे ती चांगल्या प्रकारे शिजून झाली आणि ही आम्ही भाजी कशी केली ती तुम्हीसुद्धा घरी ट्राय करून बघा, तुम्हाला रानामध्ये मिळाली तर. आता भेटूया आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.